Friend, Varsha Pathareच्या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस तुम्हाला पण खूप चांगला जावो आणि सर्वांना हॅपी न्यू इयर. आता मी सकाळी 9 वाजता उठली आरामशीर, कारण की रात्री झोपलोच आम्ही 3 वाजता. आणि लेट झोपला, अजून बाकीचे तर झोपलेलेच आहेत. मी माझी जाऊ उठली, तर माझ्या चपात्या वगैरे झाल्या. तर मला आज एवढं काही बनवायचं पण नव्हतं, कारण की रात्रीचं चिकन मटनचं कालवण, त्याच्यात बिर्याणी वगैरे होती. बिर्याणी तर ते खाणार नाही, पण त्यांच्यासाठी कालवण आणि चपाती आहे. आणि मला कामाला आज लेट जायचं आहे, 1 तास लेट जायचं आहे. तर मग मी आरामशीर 9 वाजता उठले, कारण की झोपलोच 3 वाजता तर लेटच उठणार. चला आता मी पटापट काम आवरून घेते. मला अजून लादी पुसायची पडली आहे. आमचे 2-3 कपडे आहेत, ते कपडे धुवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर देव काढलेत मी धुवायला, ते धुवायचे आहेत. त्याच्यानंतर आज आम्ही बघा अख्खं चेंज वगैरे केलं, ते कवर वगैरे. चला आता आमचे कामच आवरणं चालू, पटापट काम आवरते मग भेटते तुम्हाला. बघा हे देव वगैरे काढून ठेवलेत. अजून भरपूर काम आहे. मला जायचं आहे आज 12 वाजता आरामशीर. मी आरामशीर काम आवरेन. बघा आमचे चेंज झालेत, मशीन लागली आहे. चला काम आवरते मग भेटते तुम्हाला. झाले आता कामाला पण जायचं आहे मला. आता वाजले 11:15. नाही आपले का बघा जास्त जोरात 31st केला यांनी काल, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. चला मला आता जायचं आहे मार्केटला. मार्केटला म्हणजे इथंच जायचं आहे, देवासाठी फुलहार आणायचे. मग मी 12 वाजता कामावर निघेल. मी घेऊन येते. Good morning Anshu. Anshu पण उठला आता. चला येते मी जाऊन. मी येऊ बेटा जाऊन? जाऊन येऊ? तुला काही पाहिजे का? मग मला कामाला निघायचं आहे. मग मी मार्केटला जाऊन फुलहार वगैरे घेऊन आले, कारण की फुलहार नव्हते आणि पानं पण नव्हते घरात. मग पानं आणि नारळ जाऊन घेऊन आली. त्याच्यानंतर मग मला कामावर निघायचं होतं. बोलली पहिले मग मी देव मांडून घेते बोलली. मग त्याच्यानंतर मी कलश वगैरे मांडायला घेतला, कारण की कसं पानं मग नव्हते, मग ते घेऊन आली, कलश मांडायला घेतला. नवीन वर्षाचा पहिला दिवस होता, तर मग बोलली पहिले देवारा वगैरे नीटनेटकं करून घेऊ, देवाला हात जोडू. देवाला हात जोडूनच मग सुरुवात होते नवीन वर्षाची. मग त्याच्यानंतर मी अख्खं पहिले मंदिर वगैरे सजवून घेतलं आणि मग नंतर कामावर जायला निघाली. मग बघा मी कलश वगैरे मांडून मंदिर किती मस्त लावलं आणि किती मस्त सजवून घेतलं मंदिर. कारण की आपण सुख दुःखात पहिले त्यालाच आवाज देतो, बाकीचे नंतर बोलतो. मग सर्व सुख दुःख त्याला सांगतो, तर सुरुवात पण त्याच्यापासूनच करू असं मला वाटलं. चला देव लावते.
काय फ्रेंड्स, सकाळी मी कामावर निघून गेली, मी काही शूटच करू शकले नाही. आता मी कामावरून आली, त्याच्यानंतर माझं थोडं एडिटिंगचं काम होतं, ते करत बसले. त्याच्यानंतर आता 9:30 वाजले. बोलले काहीतरी बनवायचं तर कालवण आहे, चपाती आहे, थोडंसं मला अजून काहीतरी बनवायचं तर थोडे टमाट्याची चटणी बनवते. बघा मी त्याच्यासाठी वाटाणे घेतले थोडे, लसूण सॉरी कांदा, टमाटा, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि थोडी टमाट्याची चटणी बनवली. टमाट्याची चटणी मला भरपूर आवडते, पण हे खातात का नाही खातात काय माहिती. 9:30 होत आले, मी पण कामावून आली, जेवली नाही काही नाही. तेल टाकतो थोडं. पहिले एडिटिंग करत होते, कारण की एडिटिंग करणं खरंच खूप कठीण काम आहे. एक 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 करत बसा खूप उशीर होऊन जातो. आणि सकाळी मी आवरलं तसंच निघून गेली, मग त्याच्यानंतर मला काही शूटच करता आलं नाही. आणि डोळे बघा माझे लय आग होते, ते कांद्याने मला अख्खं रडून घेतलं. कांदा कापत होते तर. चला आता मी चटणी बनवून घेते पटापट, तुमच्याशी गप्पा पण मारते. 1 मिनटं द्या फक्त मला. टमाट्याची चटणी बनवून घेते, कारण की रोज रोज कंटाळा येतो मला, तर खरंच खूप कंटाळा येतो. कारण की कसं कामावून आल्यावर बाकीचे पण काम असतं, काय बनवते ना, आता टमाट्याची चटणी बनवते नाही खाणार नाही मला माहिती आहे. पण जाऊ दे, त्यांनी नाही खाल्लं तर त्यांना अंडे तळून दे. मी बनवते बघा आता, आणि तुम्ही पण बनवून बघा, अशी चटणी खरंच खूप छान लागते. तेल मस्तपैकी तापले, त्याच्यात थोडेसे मिरच्या टाकते, कांदा, वाटाणे वगैरे टाकते. वाटाण्याचं सीझन चालू आहे, सर्वच मला वाटतं वाटाणे सर्वच गोष्टीत टाकत असतील, पण टमाट्याच्या चटणीत वाटाणे खूप छान लागतात, कधी करून बघा. टमाटा आणि मी जेव्हा व्हिडिओ काढते ना तेव्हा माझं तेल वगैरे तापलेलं असतं, म्हणून मी अशी पटापट पटापट टाकते. तर तुम्ही बघताना असं तुम्हाला वाटत असेल अरे ही सर्व पटापट पटापट टाकते, असं काहीच नाही आहे. कारण की कसं मला तेलाजवळ असं थोडा फोन ठेवावा लागतो, नंतर भीती वाटते, म्हणून मी पहिलेच तेल वगैरे तापून घेते. आणि जर तेल तापलेलं नसेल तर पहिले कढई वगैरे अख्खी तापून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
आता मी तेल कडक तापून घेतलं होतं, कारण की काय आहे ना, वाटाण्यामध्ये पटापट उडतात अंगावर. त्याच्यामध्ये म्हणजे मस्तपैकी हिरवी मिरची वगैरे टाकू आणि टमाटर नंतर टाकला, कारण की असं थोडंसं मग आरामशीर त्याला पाणी सुटते ना, नरम होतो म्हणून. कारण की माझी नणंद पण म्हणते, मम्मी वहिनी ना व्हिडिओ काढते ना, वहिनी सर्व एकत्र टाकून देतात. पण असं नाही आहे, कारण की कसं आहे ना, ते मग नंतर असं एक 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 टाकताना ना व्हिडिओ मग खूप लांब होऊन जातो आणि मला भीती पण वाटते, अरे फोन जवळ ठेवला आहे, गॅस आहे म्हणून. मग मी म्हणून पहिलेच आहे ना मी तेल वगैरे एकदम कडक तापून घेते आणि मग टाकते त्याच्यामध्ये पटापट, म्हणून तुम्हाला असं दिसतं काही पटापट सर्व ओतून देते. आता त्याच्यात थोडीशी हळद टाकते, कारण की आपण हे टाकली, मी हिरवी मिरची टाकली ना, मी लाल मिरची नाही टाकणार. मीठ टाकते थोडंसं, थोडं मीठ. आणि कधी तुम्ही पण बनवून बघा अशी चटणी, खरंच खूप छान लागते. आणि टमाट्याची चटणी तुम्हाला कशी पण दिली तरी खूप आवडते, खूप. यांना नाही आवडत, मला भरपूर आवडते. चला मी आता टमाट्याची चटणी बनवते. बघा कोथिंबीर वगैरे त्याच्यात टाकून घेते. बघा चटणी किती मस्त दिसते. आणि टमाटे असे जाड जाड दिसतात ना, त्यांना आरामशीर तुम्ही स्लो गॅसवर ठेवून दे, म्हणजे मस्त चटणी एकदम येऊन जाईल. बघा थोडीशी मी तुमच्या संग शेअर केली की कशी मी चटणी बनवत होती. तुम्ही पण अशी कधी बनवून बघा, खरंच खूप छान लागते. आता चटणी स्लो गॅसवर ठेवते, म्हणून माझं थोडं काय काम आहे ते आवरून घेते. अंशू गेलाय बाहेर, त्याची आजी आणि आत्यांसाठी, त्यांना सुट्टी होती ना, आज सॅटर्डे नाही, आज संडे नाही, आज त्यांना नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे ना, म्हणून सुट्टी होती. मग ते अंशूला घेऊन गेलेत बाहेर. आता तो याची वाट बघू, चटणी झाली का मग मी जेवून घेते, मग आलं जेवतील. चला चटणी होते, मग भेटते तुम्हाला. मग हे आले, यांना वाढून वगैरे दिलं होतं, पण जेवता जेवता अचानक त्यांच्या छातीमध्ये दुखायला लागलं. मग ते म्हणतात माझ्या छातीत दुखतंय वर्षा. नंतर मग मी त्यांना विचारलं चटणी कशी झाली, बोलतं चांगली झाली आहे. आणि त्यांना एवढी आवडत पण नाही टमाट्याची चटणी. मग मी पापड वगैरे भाजून दिले ते त्यांना, मग त्यांनी खाल्लं. नंतर बोलले जाऊ दे चला, त्यांचं जेवण वगैरे होत होतं. बोलले आणि त्यांची तब्येत कशी मध्येच चांगली राहते, मध्येच खराब होते.
नक्की सांगा, नवीन असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस, मी काय काय केलं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, शेअर करते तुमची सांगते. भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.